सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्डातील मुख्यालयासमोर हमाल व तोलाईदारांनी आज विविध मूलभूत सुविधा मिळण्यासाठी आंदोलन केले. रविवार दिनांक ते तेवीस रात्री तोलाईदार कार्यालयातून लागून असलेल्या हमाल पंचायत संपर्क कार्यालयाला अनोळखी व्यक्तीने पेट्रोल टाकून पेटवण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात आला. या घटनेनंतर घटनेनंतर बाजार समिती आवाराची सुरक्षाच धोक्यात आल्याचे सांगत हमाल तोलाईदारांनी आज निदर्शनं केली. मागण्यांची दखल न घेतल्यास बेमुदत धरणे आणि काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. वसंतदादा मार्केट यार्डात सव्वीस सुरक्षा रक्षक असूनही चोरीच्या घटना वाढल्या. सर्व रस्ते खड्डेमय झाल्याने रोज अपघात होतात. हमालांना चारचाकी वाहनातून माल भरण्यासाठी सर्वत्र फेऱ्या माराव्या लागतात, त्यामुळे कामकाज कठीण बनले आहे. परिसरातील पथदिवे बंद असल्याने रात्री बेकायदेशीर हालचाली वाढल्या आहेत. सार्वजनिक आरोग्य सुविधा अनेक दिवसापासून बंद असल्याने हमाल, व्यापारी, शेतकरी, दिवाणजी, ग्राहक यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या तक्रारी वारंवार करूनही बाजार समितीकडून योग्य दखल न घेतल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. विविध गैरसोयीमुळे हमाल तोलाईदारामध्ये असंतोष उसळला. आज त्यांनी काम बंद ठेवून बाजार समितीसमोर ठिय्या आंदोलन केले. उद्यापासून धरणे, शुक्रवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्याचा इशारा देण्यात आला. आंदोलनाचे नेतृत्व कामगार नेते विकास मगदूम आणि बाजार समितीचे माजी संचालक बाळासाहेब बंडगर यांनी केले. उपाध्यक्ष राघू बंडगर, प्रल्हाद वनमाने, दिगंबर तुपलोंडे, भारत गायकवाड, सीताराम चोपडे, संदीप बंडगर, संदीप भुईटे, उत्तम आलदार, रामा चोरमुले, तोलाईदार सभेचे उपाध्यक्ष कृष्णा माने, अलगोंड तेली, यशवंत पवार यांच्यासह सुमारे पाचशे हमाल तोलाईदार सहभागी झाल्याचा दावा आहे. हमालांशी चर्चा या संदर्भात बाजार समितीचे सचिव महेश चव्हाण म्हणाले, बाजार समितीतील विविध सोयीबाबत आम्ही हमाल तोलाईदार संघटनांशी चर्चा केली आहे. उपलब्ध सुविधा आम्ही देत आहोत. त्यात आणखी सुधारणासह वाढीबाबत समिती सकारात्मक आहे. आंदोलन तातडीने मागे घ्यावे असेही आवाहन केले आहे.
सांगली जिल्हा हमाल पंचायत व तोलाईदार सभेच्या वतीनं सांगली बाजार समितीच्या अनागोंदी कारभाराविरुद्ध निदर्शने करण्यात येत आहेत. काल शनिवारी रात्री या ठिकाणी सांगली जिल्हा हमाल पंचायतचे सेवागृह चौकातील संपर्क कार्यालयाचे बोर्ड जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे अज्ञाताकडून. सांगली बाजार समितीने या बाजार आवारामध्ये कोणत्याही सोयी सुविधा, सुरक्षा यासाठी कोणतीही उपाययोजना गेल्या अनेक वर्ष मागणी करूनही केलेली नाही आहे. चौका चौकामध्ये रस्त्यावर सी सी टी व्ही बसवण्यासाठी, सी सी कॅमेरे बसवण्यासाठी अनेक वेळा मागणी करून देखील त्याची दखल घेण्यात आलेली नाही आहे. तर रात्री रात्री तर चोऱ्या होतातच, त्याचबरोबर दिवसा देखील वाहनांच्या मधून अज्ञात लोक येतात आणि अन्य किमती चीजवस्तू, शेतीमाल चोरण्याचं काम या ठिकाणी होत आहे. रात्री या ठिकाणी संपूर्ण मार्केट यार्डामध्ये अंधाराच्या ठिकाणी जुगार अड्डे, दारू अड्डे, नशेखोरांचे अड्डे बनलेले आहेत. मार्केट कमिटीच्या रजिस्टरवर नोंदीवर सव्वीस सिक्युरिटी गार्ड असता देखील रात्री तीन ते चार सिक्युरिटी गार्ड या ठिकाणी असतात, तेही झोपलेले असतात. सदरचे सिक्युरिटी गार्ड गेटवर येणाऱ्या शेतीमालाच्या अवकेच्या गाड्यांच्याकडून हप्ते वसूल करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. बाजार आवारातील सर्व रस्ते बाजार आवारातील सर्व रस्ते सर्व बोळ या ठिकाणी वाहतुकीसाठी धोकादायक बनलेले आहेत. या ठिकाणी हमालांना गाडीमधून माल नेत असताना कसरत करावी लागते, खप्प्या ढासळत आहेत गाडीतल्या, त्यामुळं आमच्या हमालांना दुखापतीचे प्रमाण वाढलेले आहे. वाहनं अडकून बसतात, ट्रॅफिक जाम होतं, त्यामुळे या बाजारातल्या शेतीमालाच्या अवकेवर परिणाम होत आहे. बाजारात कुठल्याही सोयी सुविधा, सुलभ शौचालयाच्या सुविधा नाही आहेत. अशा पद्धतीचा अनागोंदी कारभार या बाजारात आवारात चालू आहे. त्यामुळं आज हमालांनी उत्स्फूर्तपणे संतापून बाजार समितीच्या कार्यालयासमोर निदर्शनं करत आहेत.